Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे English Grammar, इंग्रजी व्याकरणाचे अतिमहत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, Brash, choose the correct synonym. या ब्रॅशसाठी आपल्याला सिनॉनिम म्हणजे समानार्थी शब्द निवडायचे. ओके, आता यापूर्वी ब्रॅश, ब्रॅशचा अर्थ आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ब्रॅश म्हणजे काय मित्रांनो, तर ब्रॅश म्हणजे पहा गोंधळट, उद्धट किंवा बेपर्वा वागणारा, जो बिनधास्त आणि आक्रमक असतो त्याला म्हणतात ब्रॅश. मग यासाठी समानार्थी शब्द कोणता असेल, तर त्यासाठी समानार्थी शब्द आहे अग्रेसिव्ह, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अग्रेसिव्ह. अग्रेसिव्ह म्हणजे काय मित्रांनो, तर अग्रेसिव्ह म्हणजेच ब्रॅश, म्हणजेच आक्रमक किंवा उर्मट म्हणजे अग्रेसिव्ह, बरोबर. म्हणजेच हा ब्रॅशचा समानार्थी शब्द आहे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा कल्चर्ड, कल्चर म्हणजे सभ्य, नम्र, बरोबर. त्यानंतर हंबल, हंबल म्हणजे विनम्र, बरोबर. आणि इम्पेशंट, इम्पेशंट म्हणजे थोडा हा ब्रॅशची थोडा संबंधित आहे पण पूर्ण समानार्थी नाही, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. तुम्ही आता पूर्णपणे स्टडी कंप्लीट केला असेल, तुमचा अभ्यास पूर्णपणे झाला असेल, पण तुमचा आता अभ्यास जो तुम्ही केला आहे तो रिवाईज करण्याची वेळ आलेली आहे. आणि तुमचा अभ्यास कधी रिवाईज होणार आहे, ज्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सॉल्व कराल, क्वेश्चन पेपर सॉल्व कराल. आणि त्याचसाठी तुमच्या आग्रहास्तव आपण सेवन्टी नाईन रुपीजमध्ये चार टेस्ट घेऊन आलो. ओके, I B P S पॅटर्ननुसार या सर्व टेस्ट आहेत. तुमच्या बऱ्याच मित्रांनी या टेस्ट घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण क्वेश्चन दिलेला आहे, क्वेश्चन I B P S पॅटर्ननुसार जे पाच ऑप्शन्स आहेत ते पाच ऑप्शन्स आहेत. त्यानंतर ॲन्सर आहे, ॲन्सरचं डिटेल एक्सप्लेनेशन आपण दिलेलं आहे. आणि जे चार ऑप्शन्स राहिलेले आहेत, जे रिमेनिंग चार ऑप्शन्स आहेत, त्या चार ऑप्शन्सचं देखील आपण डिटेल एक्सप्लेनेशन केलेलं आहे. त्यामुळे I B P S पॅटर्ननुसार he taste तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये चार टेस्ट आहेत. ओके, प्रत्येक टेस्टमध्ये शंभर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीजमध्ये या चार टेस्ट घ्या आणि आपला सराव जास्तीत जास्त सराव करून घ्या. ओके, आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो आपण जी केचा जो भाग एकोणीस आपण पाहिला आहे त्यामधील प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्ही जर आपला सामान्य ज्ञान भाग एकोणीस पाहिला असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच येणार आहे आणि जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही आत्ताच पाहून घ्या. त्याची लिंक इथे आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, हे लक्षात घ्या. आणि अशाच प्रकारच्या सर्वच व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. आणि या ॲन्सरचं जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे तुमचे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुमच्यापर्यंत आम्ही अशाच पद्धतीचे जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणत असतो. आता पहा, सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते हे तुम्हाला ॲन्सर कमेंट करायचे. ओके, ॲन्सर कमेंट करा, सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते. समोरचा प्रश्न पाहूया. Identify, choose the correct synonym. आता आयडेंटिफायचा देखील आपल्याला समानार्थी शब्द पाहायचा आहे. ओके, आता आयडेंटिफाय म्हणजे काय, तर आयडेंटिफाय म्हणजे एखादी वस्तू, व्यक्ती किंवा घटक ओळखणं म्हणजेच आयडेंटिफाय, बरोबर. म्हणजेच काय करणं, रिकग्नाइज, बरोबर. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, रिकग्नाइज. रिकग्नाइज म्हणजे देखील ओळखणेच आहे, बरोबर. आणि आयडेंटिफाय म्हणजे देखील ओळखणे, एखादी वस्तू, व्यक्ती किंवा घटक ओळखणे म्हणजे आयडेंटिफाय, बरोबर. आता ऑप्शनमध्ये पिक्चर म्हणजे काय, तर चित्र. ओके, चित्र तयार करणे. एनविजन म्हणजेच काय, तर कल्पना करणे. ओके, नोटीस म्हणजे पाहणे, लक्षात येणे. ओके, आणि ॲनालाइज, ॲनालाइज म्हणजे विश्लेषण करणे. ओके, हे ओळखण्यापेक्षा वेगळे आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, study of statistics of births, deaths, diseases to show the state of community. Okay, यासाठी आपल्याला एक शब्द ओळखायचा आहे, तर तो आहे डेमोग्राफी. डेमोग्राफी म्हणजे जे जन्म आहेत, मृत्यू आहेत, जे रोग आहेत यांचा अभ्यास, या म्हणजेच या लोकसंख्येचा अभ्यास. ओके, म्हणजेच डेमोग्राफी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, डेमोग्राफी. डेमोग्राफी म्हणजे काय, तर लोकसंख्येचा अभ्यास. यामध्ये आहे जन्म, मृत्यू, डिसीज, आजार, तसेच स्थलांतर याचा अभ्यास. ओके, त्यानंतर जिओग्राफी. जिओग्राफी म्हणजे भूगोल आहे. अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानव वंशशास्त्र. ओके, त्यानंतर टोपोग्राफी म्हणजे रचना, जी आपला भूपृष्ठ आहे त्या भूपृष्ठाची रचना. ओके, आणि पॅथॉलॉजी म्हणजे रोगशास्त्र. समोरचा प्रश्न पाहूया. A person who is reserved in talks. Okay, a person who reserve in talks म्हणजेच काय, रेटिसंट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रेटिसंट. रेटिसंट म्हणजे मितभाषी, जो फारसे बोलत नाही किंवा कमीत कमी बोलतो, म्हणजेच रिझर्व टॉक्स इन टॉक्स म्हणजे जो फारसे बोलत नाही किंवा कमीत कमी बोलतो. ओके, आता सायलेंट म्हणजे काय, शांत आहे, बरोबर. त्यानंतर मेंडिकंट म्हणजे भिकारी आहे. गॅरलस म्हणजे अतिबोलका आणि इंट्रोवर्ट, इंट्रोवर्ट म्हणजे अंतर्मुख स्वभाव असलेला, थोडासा संबंधित आहे पण थेट उत्तर नाही आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, A place where wild animal lives dash dash. A place where wild animal lives lair. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन लेअर. लेअर म्हणजे एखादे म्हणजे जिथं एखादं वन्य प्राणी राहतात. ओके, त्या वन्य प्राण्यांचं ते निवासस्थान आहे, म्हणजे सहसा गुहा गुहा अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. ओके, ऑप्शनमध्ये आहे फॉरेस्ट, जंगल, विशाल क्षेत्र आहे. स्टेबल म्हणजे घोड्यांचं घर आहे. सँच्युरी, सँच्युरी म्हणजे संरक्षित क्षेत्र आहे. आणि झू, झू म्हणजे प्राणी संग्रहालय. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, One who lends money at higher rate of interest dash dash, तर त्याला बोलतात उसरर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन उसरर म्हणजे जो जास्त व्याजाने पैसे उधार देतो, म्हणजेच काय, म्हणजेच सावकार आपण त्याला बोलू शकतो. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये सॉल्व्हेंट, सॉल्व्हेंट म्हणजे जो कर्जफेडीस समर्थ आहे. ओके, त्यानंतर अक्झोरियस, जो पत्नीवर अतिप्रेम करतो त्याला बोलतात अक्झोरियस. शायलॉक म्हणजे साहित्यिक सावकार पात्र. ओके, आणि बँकर, बँकर म्हणजे बँकेचा व्यावसायिक. समोरचा प्रश्न, इडियम आहे to hold something in leash. योग्य अर्थ सांगायचा आहे. आता पहा, to hold something in leash leash म्हणजे काही गोष्टीवर नियंत्रण ठेवणे, मर्यादित करणे. ओके, म्हणजेच काय, तर म्हणजेच आहे ते रिस्ट्रेन. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक टू रिस्ट्रेन म्हणजेच काही गोष्टींवर नियंत्रण ठेवणे, मर्यादित करणे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे टू डिसअपॉइंट म्हणजे निराश करणे, टू डिसमिस नाकारणे, काढून टाकणे, टू डिस्करेज निरुत्साहित करणे आणि टू मिसलीड चुकीच्या मार्गावर नेणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. परीक्षा खूप जवळ आलेली आहे, तुमचा अभ्यास झालेला आहे, पण झालेला अभ्यास किती तुमच्या लक्षात राहिला आहे हे तुम्हाला केव्हा कळणार आहे, हे तुम्ही जेव्हा रिव्हिजन कराल तेव्हाच कळणार आहे. आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आपण एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच बनवलेला आहे. ओके, आणि या प्र महाप्रश्नसंचामध्ये जे एक हजार वन लाईनर आहेत ते तुमच्या रिव्हिजनसाठी खूप युजफुल आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवली आणि या एकोणपन्नास रुपयामध्ये आपण तुम्हाला जी केचा एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच देतोय. आणि जर हा महाप्रश्न संच तुम्ही घेतला तर इंग्लिश व्होकॅब्युलरीची जी आपण नोट्स मी एक बनवलेली आहे आणि जे मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवला आहे ते फक्त तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तीनही नोट्स तुम्ही फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये घेऊ शकता. त्यामुळे आत्ताच या तीनही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, इडियम आहे to play fast and loose. या इडियमचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर याचा अर्थ काय आहे? तर to play fast and loose म्हणजे अविश्वसनीयपणे वागणे, नियम तोडणे किंवा लोकांशी बेईमानी करणे. ओके, म्हणजेच अशा अर्थाचा शब्द कोणता आहे? तर तो आहे टू बी अनडिपेंडेबल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, टू बी अनडिपेंडेबल म्हणजेच अविश्वसनीय वागणे किंवा नियम तोडणे. ओके, आता टू ट्रस्ट अदर्स म्हणजे काय? विश्वास ठेवणे, बरोबर. त्यानंतर टू चीट पीपल म्हणजे थोडक्यात हे बरोबर आहे पण थेट नाही आहे. त्यानंतर टू हर्ट समबडीज फिलिंग म्हणजे भावना दुखावणे आणि टू लाय रिपीटेडली म्हणजे खोटं बोलणे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, इडियम आहे to wrangle over an ass's shadow. Okay, याचा अर्थ काय आहे? तर to wrangle over an ass's shadow म्हणजे क्षुल्लक कारणांवर वाद घालणे, म्हणजे to quarrel over trifles. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, टू क्वारल ओव्हर ट्रिफल्स म्हणजेच क्षुल्लक कारणांवर वाद घालणे. आता ऑप्शनमध्ये पाहूया. फुलिश, फुलिश म्हणजे काय? मूर्खांसारखे वागणे, बरोबर. त्यानंतर टू वेस्ट टाइम म्हणजे टाइम घालवणे, टू do something funny म्हणजे हास्यजनक आणि टू आर्ग्यू मिनिंगलेसली म्हणजे थोडक्यात बरोबर पण कमी नेमकं आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Find the correct form of pronoun of the underline word. The boy who made the top score is my cousin. Who, हूच्या खाली अंडरलाईन आहे आणि या प्रोनाऊनचा आपल्याला करेक्ट फॉर्म आपल्याला ओळखायचा आहे, तर तो आहे रिलेटिव्ह फॉर्म प्रोनाऊन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, रिलेटिव्ह प्रोनाऊन. हू, हू हा रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे कारण तो बॉय या नाऊन संदर्भात उपवाक्य सुरू करतो, तो दोन वाक्य एकत्र जोडतो आणि संबंधित व्यक्तीचा निर्देश करतो, बरोबर. त्यानंतर डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊनमध्ये काय असतं? This, that, these, those. Okay, त्यानंतर इनडेफिनेट प्रोनाऊन म्हणजे समवन, एनीबडी. त्यानंतर पर्सनल प्रोनाऊन म्हणजे I, you, he, they आणि रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनमध्ये मायसेल्फ, हिमसेल्फ. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, choose the correct adjective form of language. Language, लँग्वेजचा आपल्याला करेक्ट ॲडजेक्टिव्ह फॉर्म बघायचा आहे. ओके, तर तो आहे लिंग्विस्टिक. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लिंग्विस्टिक. लिंग्विस्टिक हा ॲडजेक्टिव्ह आहे, तो लँग्वेज या संब लँग्वेज याच्याशी संबंधित आहे. ओके, आता उदाहरण द्यायचं झालं तर लिंग्विस्टिक स्किल्स किंवा लिंग्विस्टिक डायव्हर्सिटी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, fill in the blank dash dash the resistance offered by him the police arrested him. Okay, the resistance offered by him म्हणजे इथं काय येऊ शकतं? तर इथं not with stand येऊ शकतं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, not with standing म्हणजे जरी असले तरीही किंवा असूनही अशा पद्धतीने, म्हणून notwithstanding the resistance offered by him the police arrested him हे योग्य आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न Change the sentence to compound sentence, okay, without changing meaning. आपल्याला अर्थ न बदलता या सेंटेन्सचं कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे रूपांतर करायचे. पहा, for all his riches he is not happy. Okay, for all his riches he is not happy. तर हे कसं होऊ शकतं? तर he is rich but he is not happy. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, he is rich but he is not happy. म्हणजे कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे दोन स्वतंत्र वाक्य coordinating conjunction but and so यांनी जोडलेली असतात, हे लक्षात घ्या. आणि इथं आपण अशा पद्धतीने बटचा वापर करून ते कंपाऊंड सेंटेन्स जोडलं. त्यानंतर समोरचा प्रश्न, Make adjective from noun. King, किंगचं काय होईल? तर ते होईल रॉयल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रॉयल. रॉयल काय आहे? तर फॉरेन ॲडजेक्टिव्ह आहे. कशाचा? किंगचा. ओके, किंग काय आहे? लॅटिन फ्रेंच आहे, लॅटिन फ्रेंच ओरिजिन आहे. King, royal authority, royal family अशा पद्धतीनं होतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, Which one of the following sentences is grammatically correct? आपल्याला व्याकरणदृष्ट्या योग्य वाक्य शोधायचं आहे, तर ते आहे I am too tired to walk now. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, I am too tired to walk now. Too tired to अधिक बेस वर्ब आहे, म्हणून हा ग्रॅमॅटिकल स्ट्रक्चर योग्य आहे. समोरचा प्रश्न, With grousing a sportsman can have no truck. Identify the figure of speech. Okay, figure of speech आपल्याला शोधायचा आहे, तर तो आहे इन्व्हर्जन. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इन्व्हर्जन. इन्व्हर्जन म्हणजे वाक्य रचनेतील सामान्य क्रम बदलणे. इथं वाक्य असं असायला हवं होतं, कसं? A sportsman, okay, a sportsman can have no truck with grousing असं ते वाक्य असायला होतं, पण वाक्य कसं आहे? विथ ग्रोजिंग इथून पासून सुरू झालंय. ओके, त्यामुळे ते इन्व्हर्जन आहे. ओके, त्यानंतर ओनोमॅटोपिया म्हणजे काय असतं? तर ध्वनीचं अनुकरण असतं, बज बँग अशा पद्धतीनं. त्यानंतर ॲनिस अँटीथेसिस कसं असतं? तर विरोध दर्शवणारे शैली आहे. हायपरबोल अतिशयोक्ती असतं आणि मेटाफोर हे रूपक असतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Find out the odd pair. आपल्याला चुकीची जोडी ओळखायचे. पहा, तर ते आहे स्किलफुल स्किलफुली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, स्किलफुल स्किलफुली. ओके, या इतर ज्या सगळ्या जोड्या आहेत त्या नाऊन प्लस ॲडजेक्टिव्ह आहे. हे नाऊन आहे आणि त्याचा ॲडजेक्टिव्ह आहे slavish, slave slavish, patriot patriotic. Okay, patriot patriotic म्हणजे बा आणि यामध्येच ते चुकीचं आहे, कारण हे नाव हे त्याचं ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणून ह्या बाकीच्या चार जोड्या बरोबर आहेत, ह्या चुकीच्या आहेत. ओके, स्किलफुल, स्किलफुली, याचं आधीच स्किलफुल जे आहे ते आधीच ॲडजेक्टिव्ह आहे आणि स्किलफुली हा काय आहे तर ॲडवर्ब आहे, म्हणून ही पेअर बाकीच्यांपेक्षा वेगळी आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Choose the correct synonym of omnipotent. Omnipotent म्हणजे ऑल पॉवरफुल. ओके, म्हणजे one who has unlimited power, सर्व शक्तिमान, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ऑल पॉवरफुल. ओके, म्हणजेच आपण काय म्हणतो ओमनीपोटंट. ओके, त्यानंतर ऑल नोईंग म्हणजे ओमनिसेंट बोलतात याला. त्यानंतर एव्हरलास्टिंग याला एटर्नल म्हणतात. मर्सिफुल म्हणजे मर्सी, दया, म्हणजे मर्सिफुल म्हणजे दयाळू, बरोबर. आणि डिवाइन, डिवाइन म्हणजे दैवी, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, Choose the correct antonym of savagery. Savagery म्हणजे क्रूरता, असभ्यता, आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल तर मग सभ्य येईल किंवा सुसंस्कृत, म्हणजेच काय कल्चर्ड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक कल्चर्ड. सॅव्हॅजरी म्हणजे असभ्यता, क्रूरता, आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे कल्चर्ड म्हणजे सभ्य, सुसंस्कृत, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया, वाइल्डरनेस म्हणजे जंगल, त्यानंतर वाइल्डनेस म्हणजे असभ्यता, रिलिजन म्हणजे वेगळी संकल्पना आहे. त्यानंतर सिव्हिलायझेशन हा देखील योग्य वाटू शकतो, फक्त हा एक्स्ट्रा दिलेला आहे हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, A person who is reserved in talks, त्याच्यासाठी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे, आन्सर कमेंट करा. ओके, डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, A person who is reserved in talks, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Identify choose the correct synonym. Okay, identify choose the correct synonym, answer comment करायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Make adjective from noun for an adjective king. Okay, full डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. Make adjective from noun for an adjective king, याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा महाप्रश्न संच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे, त्यामुळे तुमची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि तुमचा झालेला अभ्यास जो तुम्हाला रिवाईज करायची वेळ आलेली आहे आणि तो तुम्ही रिवाईज कसा करणार आहे तर हा जो एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच आहे तो त्यासाठी तुम्हाला खूप युजफुल आहे तुमच्या रिव्हिजनसाठी. त्यामुळे आत्ताच तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये तुम्हाला हा महाप्रश्न संच मिळणार आहे. आणि जर तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरीची जो नोट्स आपण बनवली आणि जो मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवला आहे, तो तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या जर तिन्ही नोट्स तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त तुम्हाला सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. या तीनही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे English Grammar, इंग्रजी व्याकरणाचे अति महत्त्वाचे अतिसंभाव्य पी वाय क्यू प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.